Daund नगरपालिकेचे मुख्याधिकारी अवधूत तावडे यांनी मनमानी पद्धतीने कारभार करत असल्याचा आरोप जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात येतो आहे, महायुतीच्या वतीने करण्यात येतो आहे आणि त्यांचा जाब विचारण्यासाठी आज या ठिकाणी मुख्याधिकारी सीओ यांना जाब विचारण्यात येतोय. आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या वैशाली नागोडे या जाब विचारत आहेत. त्यांनी या सगळ्यामध्ये निवडणूक आयोगाच्या जे काही सूचना आहे त्याप्रमाणे मुख्याधिकारी काम करत नसल्याचा आरोप केलेला आहे. आपल्यासोबत थेट वैशाली नागोडे आहेत. काय नेमका आरोप आहे आणि काय तुमचं म्हणणं आहे?
मी बघितलं असेल तर निवडणूक आयोगानं एक परिपत्रक काढलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी मार्गदर्शक तत्व आणि सूचना ह्या खाली केलेल्या आहेत. त्या पद्धतीनं कुठल्याही परिपत्रकाची अंमलबजावणी सीओ साहेब करत नाहीयेत. एकत्रित पद्धतीनं कुठल्याही तक्रारी स्वीकृत करू नयेत अशा पद्धतीच्या ह्या सूचना आहेत आणि जर तुम्हाला तक्रारी असतील तर त्या विहित नमुन्यात कराव्यात असं मी नाही सांगत आहे, तर निवडणूक आयोग सांगतो. मग आता ह्यांचा आयोग कुठला आहे हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. हे कुठला खाजगी आयोग जर चालवतायत तोही प्रश्न. राज्य निवडणूक आयोगापेक्षा कोण मोठं ह्या राज्यात आहे याचं उत्तर सीओंनी आम्हाला द्यावं.
नेमकी काय मागणी करणार आहे? आज चुकीच्या पद्धतीने कामकाज होत आहे असं तुम्ही म्हणताय, नेमकं उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे या संदर्भात काय तक्रारी होणार आहे?
तक्रारी ऑलरेडी झालेल्या आहेत. आम्ही कलेक्टर साहेबांना, आमचे इंद्रजित जगदाळे साहेब यांनी ऑलरेडी अर्ज केलेला आहे की बाबा विहित पद्धतीनं अर्ज न येता ह्यांनी त्याच्यावर कारवाई केलेली आहे. एकतर बल्कमध्ये अर्ज स्वीकारणं हेच सगळ्यात मोठी चूक हे करतायत. ते स्वीकारल्यानंतर त्यांनी विहित पद्धतीनं स्वीकारावेत, तेही त्यांनी स्वीकारले नाहीत. आणि ज्या मतदारांची नावं त्याच्यात आहेत त्यांना नोटीस देऊन सुनावणी घ्यावी असंही लिहिलेलं आहे, ते सुद्धा ते करत नाहीयेत. ते जो तक्रारदार आहे त्यांच्याबरोबर ह्यांचा कर्मचारी खाली जातो, खोट्या सह्या मारतात, सफाई कामगार ह्यांनी पाठवलेले आहेत आणि तिथं सह्या करून अर्ज पुढे जातोय. अशा आमचे नवीनच आलेले स्वप्नील शहा हे भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये आलेले, त्यांच्या स्वतःच्या बाबतीत सुद्धा तक्रार आहे. जर अशा पद्धतीनं हे चालणार असतील तर महायुती सरकार बदनाम करण्याचं काम असे अधिकारी करतायत. म्हणजे असे अधिकारी खाली कोणाला तरी मॅनेज होतात आणि आमचं सरकार बदनाम करण्याचं काम करतायत. त्याच्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा हे शह देण्याचा प्रयत्न करतायत.
नाही, आमची एक मागणी आहे की आम्हाला निवडणुकीसाठी हे माणूस त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसर म्हणून नकोय, कारण हे एका विशिष्ट गटासाठी काम करतायत.
नेमकं
आता सिद्ध झालेले हा सूर्य हा जयद्रथ यांचं नाव तिथं नसताना सुद्धा यांच्याकडे चौकशीला जात आहेत आणि ज्यांची नाव आहेत त्यांच्याकडे जात नाहीयेत आणि तो अर्ज सुद्धा नाहीये,
आणि तो अर्ज सुद्धा नाहीये परत.
आता काढून टाकलाय.
हा.
आता काढून टाकला त्यांनी तो अर्ज.
आपल्यासोबत एक उदाहरण देखील आहे, यांचं नाव थेट ग्रामपंचायतमध्ये टाकण्यात आलेलं आहे. काही जणांच्या तसा अर्ज केलेला आहे आणि त्याच्यावर काय तुमचं काय नाव आहे, तुमचं राहता कुठं,
माझं घनश्याम रामचंद्र निकम नाव आहे. मी आत्ता शिवराजनगरमध्ये राहतो गेल्या 18 वर्षापासून.
नेमकं काय करण्यात आलेलं आहे?
सर, हे बघा, एकतर यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या शिफारशीपणे कामकाज हे करा नाही, कोणतरी तिराईत व्यक्ती येतो आणि हा मतदार हा नगरपालिका हद्दीत राहत असून त्याचे तसे पुरावे आहेत. आज राहणार शिवराजनगर, तसा याचा आधार कार्ड आहे, तसं रेशन कार्ड आहे, लाईट बिल आहे आणि ह्या मतदाराला ग्रामपंचायतमध्ये टाका असा कोणतरी तिराईत माणूस अर्ज करतो आणि त्याच्यावर कामकाज हे सीओ करतात. ही अशी परिस्थिती, चुकीच्या पद्धतीने कामकाज चाललेलं आहे या सीओचं. यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या नियमांना त्यांच्या त्या जारला केराची टुपरी या अधिकाऱ्यांनी दाखवली. कुठल्या तरी विशिष्ट एका गटाचं हे कामकाज करतात दबावाला बळी पडून, असा आमचा सक्त आरोप आहे आणि पुराव्यानिशी आम्ही इथं माणसं उभा केलेली आहेत.
हे जर पाहिलं तर हा पुरावे आहेत.
आणि तक्रारदार सांगतायत ह्या प्रभागातून त्या प्रभागात टाका, ह्या प्रभागातून मतदाराला त्या प्रभागात टाका. जर असे अर्ज ह्यांनी स्वीकारायला लागले तर लोकशाही कुठे गेली आणि संविधान कुठे गेलेलं आहे?
अशा पद्धतीने कामकाज आपल्यासोबत मुख्य अधिकारी येते. साहेब, काय सांगाल तुम्ही या संदर्भामध्ये? आपल्या विरोधामध्ये अनेक आरोप केलेले आहेत. तावडे साहेब, काय सांगाल? तुमच्या विरोधात थेट ठिय्या आंदोलन करण्यात येतोय, काय सांगाल तुम्ही? चुकीच्या पद्धतीने कामकाज केले जाते, तुमच्या विरोधात बोलले जाते. आपण जर पाहिलं तर मुख्याधिकारी या संदर्भात बोलण्यास नकार देत आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये दौंड नगरपालिकेमध्ये त्यांच्या कार्यालयात, त्यांच्या दालनात जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते प्रवक्त्या ह्या आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि त्यांना जाब विचारत आहेत. Camera person Deepak Son, Sumit Sonawane, news 18 Lokmat, Daund.